मित्राची गर्लफ्रेंड चालवणार कार.
हाय बेबी, कसा आहेस तू?
खूप दिवसांनी भेटलो मी तुला. बरी का तू? हो, बरी आहे मी.
गाडी सर्दी. माझी गाडी ही असलं चालत नाही, पवित्र गाडी आहे माझी.
ए बेबी, तुला म्हणलं तुम्ही ह्याला आणू नको म्हणून, ह्याला का आणलं रे तू?
ए, माझी गाडी आहे, तुझ्या डोक्यात बसतंय का नाही?
ए बाबा, तू काय बोलू नको, शांत बस.
ए प्रतीक, गब्बस केला का? गब्बस की.
बेबी, मी काल मॉलमध्ये गेलो होते शॉपिंग करायला. बघायची तुला मी काय काय केली शॉपिंग?
दाखव.
डोळे बंद कर. हा बघ काय आणलं मी, बघ.
काय आहे?
सांग बरं काय आहे?
ए, बरं झालं, बरं झालं, ब्रश ब्रश ब्रश. अरे आमच्या पप्प्याला लागत होतं शाळेत ब्रश, बरं झालं.
ए मूर्ख,
<laughs> एकच नंबर.
अरे मूर्ख, ए! किती कॉस्टली तुला माहिती का हे?
अरे दे ना, आमच्या पप्प्याला लागते शाळेत ब्रश रंगवायला चित्र.
अरे मूर्ख, हे मेकअपचे ब्रशेस आहे, यांनी मेकअप करतात,
एवढं
तुला नाही कळणार ते.
म्हणजे मोठा तरी दे की मोठा.
ए मूर्ख, तुला नाही कळत हे काय ते.
अरे शांत बस
बेबी, तू ह्याला कशाला आणलं रे तू?
प्रतीक, शांत बस केला का?
हा, चल. आई, का मला लय अवदासा आहे, मागे लागली.
आता बघ, अजून एक युनिक गोष्ट आहे, बघायची का तुला? डोळे बंद कर.
हा दाखव.
हे बघ.
ए, कॉफी, कॉफीची पावडर आहे ना?
ए अरे मूर्ख, फाउंडेशन आहे ते.
हे उय, यार.
मूर्ख, किती कॉस्टली हे.
उय, काय हे? उय, यार चॉकलेट दिसतंय, चाटून बघू का?
अरे मूर्ख, फाउंडेशन आहे, खाल्लं मरशील ते येड्या.
अरे प्रतीक, शांत बस. कशाला काय करतो तुझ्या वस्तूला?
काय सुद्धा माहिती का रे ह्याला?
उय, अरे लय भारी पण येईल का, पण बोटावर सांडलेला का माहित थोडं.
आणि इकडे किती कॉस्टली ते वायना घालवायची.
उय, यार, उय, अरे
ए यार, देऊन टाक.
बेबी, मी कशी दिसते सांग बरं.
करपलेले शेंगदाणे का दिसती?
अरे प्रतीक, काय राव?
ए काय म्हणला हा? काय म्हणला तू?
करपलेले शेंगदाणे.
सटकन थोबडीन तुला मी.
हात लाव बरं,
ए यार, तू शांत बस.
निर्लज्ज.
हात लाव बरं.
तू मला हाला काय म्हणत?
हात लाव बरं बघता.
तू काय म्हणली?
तुझ्या आईला मला हंड्रेड मध्ये
मूर्ख, माझ्या मेकअपला नाव ठेवतो का?
ए ए ए बेबी, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
किती कॉस्टली तुला माहिती का? तुला मी थोबडीन मूर्ख.
किती आहे ती? किती किंमत आहे सांगते आता मी पैसे मोजतो लगेच. किती किंमत आहे?
12,000 रुपीचे.
अरे प्रतीक, शांत बसला का?
माहित नाही काय नाही.
12,000ची आहे ती.
मग किती कॉस्टली असतं फाउंडेशन.
मर्दागतच अंगावर येते डाऊनला काही.
अरे शांत बसला का? ए बेबी, जाऊन दे, जाऊन दे.
आता सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, डोळे बंद कर.
काय दाखव. काय आहे?
कसं आहे?
सायले मी जातो. मला नव्हतं वाटलेलं काही, म्हणजे वाटते बरं का तशी डबीत मिळाय डबीत.
हे यार, काय तर दुसरं असेल.
हे जाऊ का सायले? पण नाही, माझी गाडी आहे, माझ्या गाडीत असलं नाही काय चालणार.
ए मूर्ख,
ए, बिस्किट बिस्किट.
ए मूर्ख, कॉम्पॅक्ट पावडर आहे ते, कॉम्पॅक्ट पावडर.